शेतकरी मित्रांनो, आता आपण ड्रोन म्हणजे काय, तो का वापरायचा आणि पारंपरिक पद्धतीनं जे आपण फवारे करतो आणि ड्रोनद्वारे फवारे करतो तर या दोन्हीतला फरक नेमका काय आणि ड्रोनचे पक प्रकार कोणते आणि त्या संदर्भात संपूर्ण माहिती इथं घेऊया. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र उमेश कापसे URJA INDUSTRIES YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो.
हा सुरू करा.
बऱ्याच वेळेला आपल्याला ड्रोनद्वारे फवारणी करणं आवडत नाही आहे, कारण आपल्याला असं वाटतं की दहा लिटर पाण्यामध्ये एक एकर कसं कव्हर होईल, की जिथं आपण दोनशे लिटर पाणी वापरतो पारंपरिक पद्धतीमध्ये त्याऐवजी दहा लिटरमध्ये तेवढा रिझल्ट येणार का? तर हो, नक्कीच ड्रोन तंत्रज्ञानाद्वारे दहा लिटर पाण्यामध्ये एक एकर शेत कव्हर होतं आणि रिझल्टसुद्धा अतिशय उत्तम असे येतात.
आवडलंय ना व्यवस्थित?
आता ते रिझल्ट एवढे उत्तम का येतात, तर ड्रोनद्वारे जे फवारायचे जे नोझल असतात आणि ते नोझल अतिशय पोरस असतात, त्या नोझलमधून जो फवारा पानांच्यावर पडतो ते पान आलटून पालटून त्याच्यावरती फवारे घेतले जातात. त्यामुळं जी खतं आपल्याला खालून एक पोत टाकायचं आहे, एक बॅग टाकायची, त्याच्याऐवजी एक किलो जरी वरून असेल तरी तेवढंच काम जवळजवळ करतं. त्यामुळं आपल्याला ड्रोन तंत्रज्ञानाचा वापर हा करायलाच पाहिजे. जिथं आपल्याला चार ते पाच तास फवारणीला लागणार आहेत तिथं फक्त दहा मिनिटामध्ये एक एकर शेत फवारून कव्हर होणार आहे आणि एकही कण आपला ड्रोनद्वारे वाया जाणार नाही औषधाचा, की जिथं पारंपरिक पद्धतीमध्ये पानांवरून औषध ओघळून खाली वाया जाऊ शकतं. दुसरा मुद्दा, आपल्याला थेंबाचा जो आकार असतो ड्रोनमधून फवारला गेलेला तो शंभर ते दोनशे मायक्रॉन तंतोतंत आणि एकसारखा पानांवरती पडतो. तेच जर आपण पारंपरिक म्हणजे पंपाद्वारे फवारायला गेलो तर चारशे ते पाचशे मायक्रॉनचे प्रत्येक थेंब असतात. थेंब लहान मोठे होत असल्यामुळं ते थेंब ओघळून खाली जातात. पारंपरिक पद्धतीमध्ये फवारणी करताना फवारणीची औषधं नाकातोंडात गेल्यानंतर मृत्यूचा सुद्धा धोका अवल होऊ शकतो. परंतु ड्रोन तंत्रज्ञानामध्ये धोकादायक रसायनांचा जरी डायरेक्टली फवारा घेतला गेला तरी कुठल्याही पद्धतीचा असा धोका होत नाही आहे. आता ड्रोनचे प्रकार जे असतात ते हेप्टा आणि ऑक्टा, म्हणजे सहा पात्याचा आणि आठ पात्याचा अशा प्रकारचे दोन ड्रोन असतात. चार पात्यांचाही ड्रोन असतो, परंतु आपण हेप हेप्टा आणि ऑक्टा असे दोन पद्धतीचे ड्रोन आपल्याला इथं जास्त उपयोगाच्या आहेत. शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण आता ड्रोन सिरीज आणत आहोत. या ड्रोन सिरीजमध्ये आपल्याला विविध प्रकारचे ड्रोनची पूर्ण माहिती आम्ही आपणाला अतिशय सोप्या भाषेत करून देतो आहोत. कारण बऱ्याच वेळेला आपल्या मनामध्ये भीती आहे की हे ड्रोन तंत्रज्ञान नेमकं वापरावं किंवा नको आणि त्याचा फायदा आणि तोटा काय होतो. तर त्याकरता आमचं चॅनल ऊर्जा इंडस्ट्रीजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आम्ही अतिशय उत्तमोत्तम माहिती आपल्या घर बसल्या आपणाला नक्कीच पुरवू. नमस्ते.
फवारा एवढा फवारा.